छान असे अपडेट झालेले आहेत, कारण काश्मीर ट्रिप काही केल्या संपत नाही आणि काश्मीर ट्रिप इथे संपत नसल्या कारणाने आता इथे आपली लीला आणि एजे जे आहेत खूपच जास्त आनंद घेत असतात. खूप काही गोष्टी एकमेकांबरोबर ते शेअर करत असतात, कारण जेव्हा लीलाचं आणि एजेचं लग्न झालं होतं तेव्हा ते खूपच ओढाताणामध्ये झालं होतं. म्हणजेच की एजेला लग्न करायचं नव्हतं आणि आजीने जबरदस्तीने ते लग्न लावून दिलं होतं आणि त्यामुळे इथे एजे मात्र लीलाचा खूप जास्त रागराग करत होता. लीला अशी वेगळीच मुलगी आहे, थोडीशी हटके आहे ती खरं तर. आता तिला इथे मॅच्युअर्ड नसल्यासारखी ती वागत असते सुरुवातीला आणि त्यामुळे एजेला तिचा प्रचंड रागसुद्धा येत असतो. एजेने कित्येक तरी वेळा इथे तिला समजावण्याचं काम केलेलं असतं, समजून सांगण्याचं काम केलेलं असतं, पण लीलाने मात्र काही आत्तापर्यंत कुठलीच गोष्ट इथे एजेची कॅज्युअली घेतलेली नसते, मान्य केलेली नसते आणि त्यामुळे ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या ह्या पद्धतीने सुद्धा आता इथे होताना सुद्धा प्रेक्षकांना आपल्याला इथे पाहायला दिसणार असतात. आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या सर्व काही गोष्टींचा या पद्धतीने विचार करत आहोत, हीच गोष्ट आता किती महत्त्वाची आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण आता प्रेक्षकांनो जो काही आपला एजे आहे, एजे मात्र आता इथे लीलासाठी खूप काही गोष्टी इथे करत असतो आणि एवढ्या सर्व काही गोष्टी इथे केल्याच्या नंतर मात्र आता जी काही लीला आहे, लीला इथे खूपच जास्त खुश झालेले असते. तिला असं वाटत असतं की आता एजेने माझ्यासाठी एवढ्या सर्व काही गोष्टी इथे केलेल्या आहेत आणि एजेने माझ्यासाठी इथे त्यांना आवडत नसताना सुद्धा इथे त्यांनी काश्मीरची जी काही ट्रिप आहे ती इथे आणलेली असते आणि काश्मीरची ट्रिप इथे त्यांनी आणण्याच्या नंतर मात्र आता ह्या सर्व काही गोष्टी इथे या पद्धतीने झालेल्या असतात. आणि त्याचबरोबर आता इथे जी काही लीला आहे, लीला आणि एजे जे आहे ते बर्फामध्ये दुसऱ्या दिवशी सकाळी फिरण्यासाठी गेलेले असतात आणि गेल्याच्या नंतर आता इथे जो काही एजे आहे, एजे खरं तर शांत शांत असतो, पण लीला काही मात्र इथे शांत बसू देत नसते एजेला, कारण काही जरी झालं तरीसुद्धा ती किती खोडकर आहे, किती मस्तीखोर आहे हे आपण पाहिलेलं आहे. आता मात्र इथे ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या इथे व्यवस्थित पद्धतीने होत असतात आणि त्याचबरोबर इथे आता जो काही एजे आहे, एजे त्याच गोष्टीचा इथे आता विचारसुद्धा करत असतो, कारण आता काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने नाही झाल्या पाहिजे हेच इथे तिला मान्य असतं. आणि जो काही एजे आहे, एजे एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की लीला खरंच लीलाचा स्वभाव कसा आहे आणि त्याच पद्धतीने आत्तापर्यंत लीला जेव्हा घरामध्ये आलेली आहे तेव्हा आल्यापासून इथे जी काही दुर्गा आहे, सरस्वती आहे आणि आणखी तिची एक दुसरी मोठी जाऊ आहे, त्या सर्वांनी इथे लीलाला किती त्रास दिलेला आहे, किती काय काय गोष्टी इथे केलेल्या आहेत, पण लीला तरीसुद्धा इथे सर्व गोष्टी सहन करून इथे माझ्या सुखासाठी, मला बदलण्यासाठी इथेही राहिलेले आहे असं सुद्धा इथे आता ते बोलत असतात. त्याचबरोबर आता इथे प्रेक्षकांनो ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत ते ह्या पद्धतीने इथे होत असताना मात्र आता जो काही आपला हा आहे एजे आहे, एजेच्या अंगावरती इथे लीला बर्फ फेकत असते आणि एजेच्या अंगावरती इथे बर्फ फेकल्याच्या नंतर एजे बोलत असतो की हा सर्व काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर इथे आता तू अशा पद्धतीने कशी काय बर्फ फेकू शकते, लीला नाही असं करायचं. आणि तेव्हा आता इथे एजे आणि लीलाची सुद्धा खूप छान अशी मस्ती इथे त्या बर्फाच्या मध्ये असते आणि तेव्हा इथे स्नो त्यांना दिसतो. स्नो दिसल्याच्यानंतर आता जो काही एजे आहे, एजे मात्र त्याला इथे एक चष्मा वगैरे घालण्याचं काम करत असतो आणि चष्मा वगैरे घातल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही एजे आहे, एजे आणि लीला म्हणत असतात की आता ह्या स्नोसोबत एक आपण फोटो सुंदर असा शूट करूयात आणि सुंदर असा फोटो काढल्याच्या नंतर आता इथे जो काही एजे आहे, एजे मात्र इथे खूप खुश असतो, कारण लीला आणि त्याचबरोबर एजेने सुंदर असे फोटो शेअर केलेले असतात आणि एजे मात्र इथे लीलाला म्हणून दाखवत असतो की लीला, आपलं लग्न ज्या पद्धतीने झालेलं होतं आणि ज्या पद्धतीने आपलं हे सर्व काही इथे सुरू होतं, लग्न झाल्याच्यानंतर मात्र आता ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या या पद्धतीने झालेल्या असतात. आणि त्याचबरोबर आता जो काही एजे आहे, एजे इथे लीलाला सांगत असतो, मी सुरुवातीला तुझा खूप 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 जास्त राग राग करत होतो आणि त्याचबरोबर इथे त्या प्रत्येक गोष्टीसाठी सॉरी, त्या प्रत्येक गोष्टीसाठी हे, त्या प्रत्येक गोष्टीसाठी ते, असं म्हणून आज जो काही एजे आहे, एजे ह्या सर्व काही गोष्टी आहेत त्या इथे ह्या पद्धतीने करण्याचं कामसुद्धा प्रेक्षकांना इथे आता करताना सुद्धा दिसत असतो. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जो काही ईश्वर आहे, ईश्वरने त्याचे जे काही इथे लोक पाठवलेले असतात, त्याचे जे काही इथे माणसं पाठवलेले असतात आणि ते सर्वजण इथे ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने करत असतात. म्हणजे काही जरी झालं तरीसुद्धा इथे ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने नाही झाल्या पाहिजे असाच इथे विचार सुरू होता. आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टी इथे या पद्धतीने झाल्याच्यानंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने करणार आहोत. आणि ईश्वरने मात्र इथे जो काही त्याचे माणसं पाठवलेले असतात त्यांच्याकडून डेली तो अपडेट घेत असतो. डेली अपडेट घेत असताना मात्र आता इथे जो काही ईश्वर आहे, ईश्वर सरस्वती ईश्वरला बोलत असते, तुम्ही म्हणजे काय केलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे आता तुम्ही माणसं वगैरे पाठवलेली आहेत आणि त्याचबरोबर इथे कशासाठी का माणसं पाठवलेली आहेत. आणि त्याचबरोबर इथे आता जो काही ईश्वर आहे तो इथे बोलत असतो की काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी जी काही आपली ही आहे, जो काही एज आहे, एजला मी इथे जिंकू देणार नाही वगैरे वगैरे ह्या सर्व काही गोष्टी तिथे बोलत असतात. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता अशा पद्धतीने हे सर्व काही इथे होताना सुद्धा प्रेक्षकांना आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. कारण आता जे काही इकडे सरस्वती आहे, सरस्वती एका गोष्टीचा इथे विचार करत असते की हे सर्व काही काय आहे आणि त्याचबरोबर इथे आता हे सर्व अशा पद्धतीने नाही झालं पाहिजे, कारण काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता आपण ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या ह्या पद्धतीने इथे नाही केल्या पाहिजे असंच इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे आणि काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे प्रेक्षकांनो जो काही आपला हा आहे जो काही ईश्वर आहे, सरस्वती आणि त्याच दुर्गा तिच्या खोलीमध्ये जाते आणि दुर्गा तिच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर इथे ती तिच्या नवऱ्यासोबत खूप जास्त चिडचिड करत असते. ती इथे बोलत असते की इथे जी काही लीला आहे, लीला मात्र इथे तिच्या नवऱ्यासोबत एवढ्या लांब फिरायला वगैरे गेलेली आहे आणि ती या पद्धतीने फिरायला वगैरे गेलेली आहे आणि त्यामुळे हे सर्व काही काय आहे आणि कशाबद्दल हे सर्व काही सुरू आहे. त्याचबरोबर इथे आता ती एन्जॉय करणार आहे, आपल्यालासुद्धा इथे कुठेतरी जायचं आहे. आता ती काश्मीरला गेलेली आहे, मग आपण इकडे मनालीला वगैरे जाऊ, आपण पण खूप सारा एन्जॉय करू असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इकडे ज्या काही आजी आहेत, आजी इथे खूप खुश झालेल्या असतात, कारण आता इथे जी काही धाकटी जोडी आहे रियाची वगैरे ते सुद्धा आता इथे घरी आलेले असतात आणि ते सुद्धा आता इथे घरी आल्याच्या नंतर घरामध्ये खूपच जास्त आनंदाचं वातावरण इथे निर्माण झालेलं असतं. पण आता प्रेक्षकांनो इकडे मात्र जो काही एजे आणि त्याचबरोबर जी काही लीला आहे हे दोघं या पद्धतीने असे थंडीमध्ये असतात आणि थंडीमध्ये असल्याकारणाने इथे लीलाला प्रचंड थंडी वाजत असते, तिला सहन होत नसतं तो जो काही गारठा आहे तो वगैरे आणि त्यामुळे तिला थंडी भरलेली असते. आणि तेव्हा जो काही एज आहे त्याच्याकडे इथे एनर्जी ड्रिंक असतं आणि तो तिला देण्याचं काम करत असतो. तेव्हा आता इथे ती बोलत असते की नाही, हे जे लास्ट टाईम जेव्हा मी घेतलं होतं तेव्हा कशा पद्धतीने मला किती त्रास झाला होता, मग मी आता हे नाही घेऊ शकत वगैरे वगैरे आणि प्लीज तुम्ही मला हे नका देऊ वगैरे वगैरे ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर एजे बोलत असतो की काही होणार नाही आणि तू काळजी करू नकोस, घे थोडंसं तरी घे म्हणजे तुला बरं वाटेल. आणि तेव्हा आता लीला जबरदस्ती एक घोट पिते, तिला थोडंसं आराम वाटत असतो, पुन्हा दुसरा घोट पिते, पुन्हा तिसरा घोट पिऊन सर्व ती बॉटलच इथे संपवण्याचं काम करत असते. आणि तेव्हा मात्र एजेला आता खूप टेन्शन आलेलं असतं की आता लीला कशा पद्धतीने रिॲक्ट करेल किंवा कशा पद्धतीने ह्या सर्व काही गोष्टी इथे ती हँडल करेल हे त्याला पाहायचं असतं. इकडे मात्र जी काही आपली सरस्वती आहे, सरस्वती इथे एका गोष्टीचा इथे विचार करत असते की तो एजे जो आहे तो आत्तापर्यंत आपल्याच मुठीत होता किंवा आपण सर्व काही सांगल तसंच ऐकत होता, पण आता तो आपल्याला काहीच न सांगता इथे लीलाला घेऊन काश्मीरला गेलेला आहे. त्यामुळे आता खरंच एजे इथे लीलाला प्रपोज करेल का, ह्या सर्व गोष्टी ह्या तिघी जावांच्या मनामध्ये सुरू असतात. पण आता जेव्हा एजे इथे लीलाला घेऊन गेलेला असतो आणि तो तिला प्रपोज करणार असतो तेव्हा मात्र तो क्षण खूपच जास्त लीलासाठी आनंदाचा असतो आणि ते सुद्धा आपल्याला पुढील काही भागामध्ये इथे पाहायला मिळणारच आहे. तर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि प्रेस करून ऑलवर क्लिक करून पाहत राहा नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेचे असे छान छान अपडेट्स. तर भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.